नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? बरे असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आता आपण आज इथे चिवडा पाहतोय, पण कधी कधी काय होतं, आपण ट्रॅव्हलिंगला जातो आणि चिवडा न्यायचा नक्कीच विचार करतो, पण त्या चिवड्याने ॲसिडिटी वगैरे होते. तर बिना मसाल्याचा अगदी चटपटीत चिवडा कसा बनवायचा आणि तेही ट्रॅव्हलिंगसाठी परफेक्ट आहे, चला तर पाहूया. त्यासाठी इथं मुरमुरे घेते आहे मी. भडंग मुरमुरे जे असतात ते घेतलेले नाही आहे, थोडेसे अजून त्यामधून बारीक मुरमुरे भेटतात ते घेतलेले, साधे मुरमुरे म्हणू शकतो आपण त्याला, ते घेतलेले आहे. ते एका मोठ्या पातेल्यात किंवा गमिल्यामध्ये काढून घ्यायचे अशा प्रकारे. पावशेर मुरमुरे आणि पावशेर फरसाण एकत्र करायचं. मी इथे नमकीन फरसाण वापरले, तुम्ही कोणतंही वापरू शकता. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स केलं की कढई तापत ठेवायची. यात फक्त आपण दोन ते तीन इन्ग्रेडियंट्स भाजून टाकणार आहोत आणि तेलही अगदी कमी वापरणार आहोत. काय होतं, ॲसिडिटीचं प्रमाण हे तेलच असतं, आपल्याला फक्त कळत नाही ते की ॲसिडिटी कशाने होती आहे. पण काय चिवड्यात आपण खूप सारं तेल घालतो किंवा खूप साऱ्या वस्तू तळून घालतो आपण, तर आपण या वस्तू तळूनही घालत नाही आहे, अगदी थोड्याशा तेलामध्ये आपण शॅलो फ्राय करतो या वस्तू. तर अशा पद्धतीने शेंग शेंगदाणे आहे ना छान भाजून घ्यायचे, अगदी खरपूस. आणि आता हे काढून घेऊया चिवड्यामध्ये. शेंगदाणे छान भाजून झाले की खोबरं घ्यायचं. खोबरं पण अशा पद्धतीने एकदम बारीक चकत्या करून घ्यायच्या खोबऱ्याच्या, बारीक आणि पातळ. हे पाहू अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. त्याच तेलामध्ये हे खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं. आपण बिलकुल एक्स्ट्रा तेल वापरलं नाही आहे. अजून एक एक ते दीड पळी तेल आपण वापरणार आहोत, पण ते शेवट, ते पण ऑप्शनल आहे, वाटलं तर वापरा, नाही वापरलं तरी चालेल. पण जेव्हा आपण मसाले वगैरे कालवतो तेव्हा ते छान चिव मुरमुऱ्याला लागले जातात. तर आता खोबरं पण भाजून झालं, यामध्ये घा घालून घेऊयात खोबरं. आता ही प्रोसेस झाली की कढईमध्ये अजून दोन चमचे तेल घालायचं आणि थोडं छान कडक होऊ द्यायचं हे तेल, म्हणजे चिवड्याला कुठल्याही प्रकारचा वास येत नाही तेलाचा. कडक करून थंड करायचं आपल्याला तेल. त्यानंतर यामध्ये आवडीनुसार तिखट घालायचं आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं यामध्ये, कारण फरसाणला मीठ असतं, मुरमुऱ्याला पण मीठ असतं, त्यामुळे अगदी तुम्हाला वाटेल तेवढं मीठ घाला. अर्धा चमचा हळद घालायची यामध्ये, याने चिवड्याला छान कलर येतो. मीठ घालून घेतलं. आता हे छान आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही तेल घालून मिक्स करा किंवा आधी मिक्स करा मग तेल घाला, कोणतंही केलं तर एकच आहे.
कधी कधी काय होतं, आता मी खूपशा रेसिपीज पाहिलेल्या आहेत किंवा खूपशे व्हिडिओज पाहिलेले आहेत की तेलामध्ये तिखट वगैरे टाकायचं आणि मग तिने मुरमुऱ्यामध्ये ओतायचं, मग ते हाताने चोळायचं. कोण एवढी झंझट करत बसणार, खूप कुटाणा होतो तो. मग त्या तिख तिखटाच्या गाठी काय होतात, मसाल्याच्या गाठी काय होतात. तुम्ही रेग्युलर चिवडा जेव्हा करता ना दिवाळीच्या वेळेस पण, तेव्हा पण असे कोरडे मसाले टाकायचे आणि या पद्धतीने व्यवस्थित हे कालवून घ्यायचं. अगदी छान हात न लावता मस्त चिवडा, चिवड्याला तेल चिटकलं जातं, मसाले चिटकले जातात आणि बिलकुल खाली तिखट वगैरे जाऊन बसत नाही. तिखट मीठ हे तेलामुळे सगळं व्यवस्थित त्याला चिटकलं जातं. तर मस्त आपला झणझणीत चिवडा इथे तयार, झणझणीत म्हणा किंवा साधा चटपटीत चिवडा तयार आहे. ट्रॅव्हलिंगसाठी हा चिवडा परफेक्ट आहे. ट्रॅव्हलिंगसाठीच नाही तर तुम्ही मुलांनासुद्धा हा असा चिवडा घरात बनवून ठेवू शकता. मुलांना पण जास्त मसालेदार चिवडा आवडत नाही. तुम्ही यामध्ये कढीपत्ता पण नक्की वापरा, माझ्याकडे नाही आहे म्हणून नाही वापरला आहे. कशी वाटली आजची रेसिपी सांगा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.